आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
महाराष्ट्रातील ज्या बारा जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या त्यात सर्वात जास्त जागा शिवसेनेच्या रत्नागिरी जिल्ह्यात निवडून आल्या असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे.
पण आज महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्या झाल्या होत्या त्याचे निकाल लागले. रत्नागिरी जिल्ह्यापासून आपण सुरू करू. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये छप्पन जिल्हा परिषदेच्या जागा होत्या आणि एकशे बारा पंचायत समितीच्या जागा होत्या. तर बारा जिल्ह्यांमध्ये सगळ्यात जास्त शिवसेनेच्या जागा ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेनं, मतदारांनी भरभरून आम्हाला मतदान केलं आहे. त्याच्यामुळं रत्नागिरी तालुक्यामधल्या दहापैकी दहा जागा जिल्हा परिषदेच्या आम्ही जिंकलेल्या आहेत. दापोलीमध्ये सहापैकी सहा जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. खेडमध्ये सहा जागा आम्ही जिंकल्या आहेत आणि एक जागा अजित पवार एन सी पीनं जिंकलेली आहे. मंडणगडमध्ये दोनच्या दोन जागा आम्ही जिंकलेल्या आहेत. चिपळूणमध्ये तीन शिवसेना, दोन बी जे पी, तीन एन सी पी आणि एक यू बी टीनं जिंकलेली आहे. गुहागरमध्ये दोन शिवसेना, एक बी जे पी, एक यू बी टी आणि एक मनसेनं जिंकलेली आहे.
रत्नागिरी जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदी आणि नऊ ही पंचायत समित्यांच्या सभापतीपदी महायुतीचेच उमेदवार विराजमान होतील असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
संगमेश्वरमध्ये दोन जागा शिवसेना, एक बी जे पी, एक एन सी पी आणि तीन यू बी टीनं जिंकलेल्या आहेत. राजापूरमध्ये सहाच्या सहा जागा शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत आणि लांजामध्ये देखील चारच्या चार जागा या शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत. आणि जो शेवटचा निकाल झाला त्या छप्पन जिल्हा परिषद गटापैकी एक्केचाळीस ठिकाणी शिवसेना जिंकलेली आहे, चार ठिकाणी भारतीय जनता पार्टी जिंकलेली आहे, पाच ठिकाणी अजित पवारांची एन सी पी जिंकलेली आहे आणि पाच ठिकाणी यू बी टी आणि इतर म्हणजे मनसे एक ठिकाणी जिंकलेली आहे. नऊच्या नऊ पंचायत समितीवर सभापती हे शिवसेनेचे विराजमान होतील, महायुतीचे होतील. त्याच्यामध्ये रत्नागिरीत वीसच्या वीस जागा पंचायत समितीच्या शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत, त्यातल्या अठरा शिवसेना, दोन बी जे पी. दापोलीमध्ये दहा शिवसेना, एक बी जे पी, एक एन सी पी.
खेडमध्ये अकरा शिवसेना, एक एन सी पी, दोन यू बी टी. मंडणगडमध्ये चारीच्या चारी जागा शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत. चिपळूणमध्ये चार जागा शिवसेना, तीन जागा बी जे पी आणि सात जागा एन सी पीनं जिंकलेल्या आहेत. गुहागरमध्ये पाच जागा शिवसेना, चार जागा बी जे पी आणि एक जागा यू बी टीनं जिंकलेली आहे. संगमेश्वरमध्ये तिथं तिन्ही पक्षाची आघाडी होती. चार जागा शिवसेना, चार जागा एन सी पी आणि दोन जागा बी जे पीनं जिंकल्या आहेत आणि यू बी टी चार जागेवर आहे. युती मिळून बारा जागा आम्ही तिथं जिंकलेल्या आहोत.
रत्नागिरी, लांजा, राजापूर, मंडणगड आदी ठिकाणी मतदारांनी वन साइड शिवसेनेला मतदान केले असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
राजापूरमध्ये दहा जागा शिवसेनेनं जिंकल्यात, एक जागा बी जे पीनं जिंकली आणि एक जागा इतर आहे. लांजामध्ये सात जागा शिवसेना, एक जागा बी जे पी अशा दोनशे बारापैकी चौऱ्याहत्तर ठिकाणी शिवसेनेचे पंचायत समितीचे सदस्य झालेत, चौदा ठिकाणी बी जे पीचे पंचायत समितीचे सदस्य झालेत, तेरा ठिकाणी एन सी पी, अकरा ठिकाणी यू बी टी आणि एक इतर, आणि एक जो निवडून आलेला आहे त्यांना आताच शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, म्हणून आमच्या चौऱ्याहत्तर झाले. तर तसं बघायला गेलं तर इथं देखील शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा सत्तर टक्क्यापेक्षा पुढे आहे. नऊही पंचायत समितीवर महायुतीचे सभापती बसतील आणि जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल. आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि अजितदादांच्या निधनामुळं कुठचेही सत्कार स्वीकारायचे नाहीत असं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठरवलं होतं. परंतु आज रत्नागिरी जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना रत्नागिरी जिल्हा परिषद आणि नऊही पंचायत समितीचे सभापती ही वाढदिवसाला भेट म्हणून दिलेली आहे. हा झाला जिल्ह्याचा पूर्ण आढावा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.